मी आहे माझ्या शेतामध्ये. आपण म्हणलं होतं की 21 तारखेपासून राज्यामध्ये वातावरण चेंज होणार आहे. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर 21 तारखेपासून ते 26च्या दरम्यान ढगाळ वातावरण राहणार. फक्त पूर्व विदर्भामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर त्या भागाकडे पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे पाऊस म्हणजे नुसतं ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र फक्त पूर्व विदर्भाकडे मात्र ढगाळ वातावरण राहणार, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये आज आहे 18 तारखे, 18पासून आज म्हणजे उद्या 19 तारखेपासून राज्यामध्ये खूप ढगाळ वातावरण येणार आहे, म्हणजे ढगाळ वातावरण असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये 21 तारखेपासून राज्यात आणखीन थोडं ढगाळ वातावरणामध्ये आणखीन थोडं खूप आभाळ येणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. पण मात्र असा मोठा पाऊस काय येणार नाही. फक्त राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, वर्धा, छत्तीसगड, तामिळनाडू, आंध्र प्रदेश तिकडल्या भागामध्ये पाऊस असणार आहे. आपल्या महाराष्ट्राकडे मध्ये पाऊस म्हणजे येणार नाही, कारण की राज्यामध्ये तीव्र थंडी असल्यामुळं की थंडीमुळं आपल्याकडे पाऊस येणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र.